सोशल मीडियावर अनेक पती पत्नीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी पती पत्नीच्या नात्यातील गोडवा दिसून येतो तर कधी त्यांच्या नात्यातील प्रेम दिसून येतं. अनेकदा पती पत्नींचे भांडतानाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये पती पत्नी भांडताना दिसतायत. व्हिडिओ पाहून काही लोकांना हसू आवरणार नाही तर काही लोक अवाक होतील. सासूसमोर पत्नी नवऱ्याला मारताना दिसत आहे तर पती मात्र पत्नीकडून वाचण्यासाठी थेट घरावर चढलाय. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. नवरा बायकोच्या भांडणाचे अनेक मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात. तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असेल, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हीही डोकं धराल. या व्हिडिओमध्ये पत्नी हातात जी वस्तू घेईल त्याचे त्याने नवऱ्याला पळवून पळवून मारताना दिसतेय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल की घराच्या अंगणात एक महिला तिच्या सासूबरोबर उभी आहे आणि घरावर तिचा नवरा पळताना दिसतोय. व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईल की नवरा बायकोमध्ये जोरदार भांडण रंगलेलं आहे आणि बायको हातात येईल ते नवऱ्याच्या अंगावर फेकताना दिसते. नवरा मात्र स्वतःला वाचवत थेट घराच्या छतावर पळताना दिसलाय. सासू सुनेला थांबवताना दिसतेय, पण सून मात्र ऐकून घेत नाहीये आणि नवऱ्याच्या अंगावर हातात येईल ती वस्तू मारून फेकतेय. व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.